अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सातारा ते पाटण व्हाया ठोसेघर रस्ता डांबरीकरणाचं काम सुरू असलेलं निकृष्ट दर्जाचं आहे. हे पाहून कदाचित कडे कपारी अंगा खांद्यावर घेऊन ताटमानेने दिमाखात उभा असलेला सह्याद्री सुद्धा शर्मेने मान खाली घालेल. कोट्यावधींचा निधी मंजूर असलेल्या या रस्त्याच्या कामात प्रत्यक्षात रस्त्यावर लाखोंच्या पटीत तरी खर्च पडतोय की नाही असा प्रश्न रस्त्याची दशा पाहून सहज कोणालाही पडेल. जिथे खडीत डांबराचाच पत्ता लागेना तिथं डांबरीकरण कसलं आलंय. रोलिंग केलेल्या नव्या कोऱ्या रस्त्यावर जागोजागी खडी उकडलेली दिसते. मुरमाऐवजी साईड पट्ट्यांवर मातीचा भराव टाकला जातोय. माती सुद्धा रस्त्याकडचीच. मातीचं बेसुमार उत्खनन करून ठेकेदाराकडून सह्याद्रीचे लचके तोडण्याचा प्रकार सुरू आहे. एकंदरीत नियमबाह्य व निकृष्ट दर्जाच्या कामाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी कानाडोळा केल्याचं दिसून येत आहे. परिणामी ठेकेदाराच्या गमजा सुरू असून मनमानी पद्धतीनं रस्त्याचं काम होत आहे. शासनाने दिलेल्या कोट्यावधींचा निधी अशा प्रकारे संगनमताने जिरवला जात असल्याचा गंभीर आरोप करीत जिल्हाधिकाऱ्यांनी यात लक्ष घालावं अशी मागणी ग्रामस्थांनी प्रतिनिधींशी बोलताना केली आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.